Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगाव मध्ये 15 ऑगस्ट उत्साहात साजरा. नेहमीप्रमाणे हिंगणगाव मध्ये 15 ऑगस्ट प्रथम ग्रामपंचायत हिंगणगाव या ठिकाणी झेंडा फडकून जिल्हा प्राथमिक शाळा या ठिकाणी झेंडा फडकवण्यात आला. या कार्यक्रमास गावचे सरपंच सुमित्राबाई जाधव, तुकाराम जाधव, उपसरपंच संतोष सदाफुले, ग्रामसेवक दयानंद खंडागळे, जाधव सर, रयत शेतकरी संघटनेचे बीड कार्याध्यक्ष बाळराजे जाधव, रमेश जाधव, रामदास बापू पवार, मेघराज नकाते, अण्णा जाधव, कोंडीराम जाधव, उद्धव जाधव, त्रिंबक मदने, सचिन जाधव, गोविंद परदेशी, बदाम नरोडे, अभिषेक मदने, करण बारहाते, अरुण जाधव, भारत परदेशी, गौरव परदेशी, साईनाथ जाधव, विठ्ठल जाधव, शाहू जाधव, हरिभाऊ पराड, शेषराव जाधव, गजानन जाधव, अंकुश जाधव, संतोष जाधव, कोंडीराम जाधव तसेच अंगणवाडी सेविका सौ आराधना नागरे, सौ मीरा जाधव, सौ स्नेहा सदाफुले, अनेक ग्रामस्थ उपस्थित होते, अशी माहिती आमचे प्रतिनिधी बाळराजे जाधव यांनी दिली.
स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, 15 ऑगस्ट हा भारताचा सामानाचा व अभिमानाचा दिवस. या दिवशी 15
चौतीन रंगांचा आभाळ एकसरला, चौतीन रंगांचा आभाळ एकसरला. आज या सर्वांचा भारत आज 15 ऑगस्ट हा भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, 15 ऑगस्ट हा भारताचा अभिमानाचा दिवस आहे. नाही का? 15 ऑगस्ट हा 1947 आपला भारत स्वातंत्र्य दिन.
न घाबरता यानंतर.
साजरा करूया क्षण हा स्वातंत्र्याचा. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस भारतासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहोत. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारकांनी देशाच्या लढ्यात आपले अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. आपण आपल्या भारताचे नागरिक या नात्याने आपला देश आबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशात थोर महापुरुष सैन्यात लाभलेले आहे. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्याच्यापासून प्रेरित होऊन सर्व भारत.
आता 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशाचे महापुरुष आहे आणि
सर्वांना नमस्कार. मी ज्ञानेश्वरी. आज 15 ऑगस्ट निमित्त माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण सर्वजण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा
सरकारी उघड्यावर मुलगी बसली असती का? सरकारी उघड्यावर मुलगी बसली असती का? मुलगी शिकवली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकवली असती का? नाही. मुलगी घराबाहेर पडली.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.